देवगडमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुकीचा निकाल असणार आहे. त्यासाठी मतमोजणीला आता जवळपास 10 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. या ठिकाणी देवगड तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात
Incoming call from Jayesh Kadam.
या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे तो पोलीस फौजफाटा देखील प्रशासनाकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे जी आहे ती मतमोजणी होणार आहे. हे या ठिकाणी पोस्टर लावलेलं आहे. यानुसार 9 फेऱ्यांमध्ये जे आहे ते मतदान होणार आहे. त्यामध्ये पुरळ शिरगाव 3 नंबर, 4 नंबर शिरगाव, त्याच्यानंतर कुणकेश्वर 5 नंबर, 6 नंबर कुणकेश्वर, बापर्डे, पोंभुर्ले आणि 9 नंबरला किंजवडे परत अशा 9 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी कशा प्रकारे पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आतमध्ये कोणाला प्रवेश देखील I card शिवाय कोणाला प्रवेश करण्यास देत नाही आहेत या ठिकाणी.
तहसीलदार संजय गांधी.
या ठिकाणी कडक असा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपण आता आहोत तहसीलदार देवगड तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात. एकंदरच 10 वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे.
सुरक्षा कक्ष उघडण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर पहिलं आपण टपाली मतपत्रिकेची मतमोजणी करणार आहोत. त्यामुळे टपाली मतपत्रिकेची जी पेटी आहे ती आपण खुली करणार आहोत. ती उमेदवार आणि प्रतिनिधी यांच्या समक्ष सील पाळणार असल्यामुळे उमेदवार किंवा प्रतिनिधी यांनी मतमोजणी कक्षामध्ये यायचं आहे. नाही नाही, बरोबर आहे, या, इकडनंच या. तोपर्यंत बॉक्स.
न भूतून न भविष्य असा इकडे भेटला नाही. आयुष्यात भेटला भेटला नाही मला.
देवगड तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात मोठा फौजफाटा या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेले आहे. जवळपास 9 फेऱ्यांमध्ये हे मतदान होणार असून या ठिकाणी
अरे पण यांचं असं कसं लोक प्रतिनिधी
काही उमेदवार देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, दाखल झालेले आहेत. मतमोजणी
तुमच्या 11 घेऊन जावा ना तुमच्या बरोबर.
येतो येतो.
अहो पण ते आमका कसा समजणार?
एक जण गेले फक्त.
माका एक माणूस गेलो.
11 म्हणजे हो, ते पाठवत नाही ते कळणार कारण आयडेंटिटी येऊन नाही म्हणून.
हा, मग आता तो प्रॉब्लेम आहे.
मग जाऊ दे आता.
तुम्हीच वर जावा.
हॅलो.